नमस्कार, भजन भक्ती माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असा अभंग बनणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पंढरीचे शेत माझे, पंढरीचे शेत माझे, फुलांचा मळा, का रे विठ्ठला तू लाविला लळा, का रे विठ्ठला तू लाविला लळा. पंढरीचे शेत माझे, पंढरीचे शेत माझे, फुलांचा मळा, का रे विठ्ठला तू लाविला लळा, का रे विठ्ठला तू लाविला लळा. आमुच्या घरी तान्हे बाळ, आमुच्या घरी तान्हे बाळ, तुमच्या घरी विना टाळ, तुमच्या घरी विना टाळ. पंढरीचे शेत माझे, पंढरीचे शेत माझे, फुलांचा मळा, का रे विठ्ठला तू लाविला लळा, का रे विठ्ठला तू लाविला लळा. आमुच्या घरी गाई म्हशी, आमुच्या घरी गाई म्हशी, तुमच्या घरी एकादशी, तुमच्या घरी एकादशी. पंढरीचे शेत माझे, पंढरीचे शेत माझे, फुलांचा मळा, का रे विठ्ठला तू लाविला लळा, का रे विठ्ठला तू लाविला लळा. आमुच्या घरी विहीर दोरी, आमुच्या घरी विहीर दोरी, तुमच्या घरी ज्ञानेश्वरी, तुमच्या घरी ज्ञानेश्वरी. पंढरीचे शेत माझे, पंढरीचे शेत माझे, फुलांचा मळा, का रे विठ्ठला तू लाविला लळा, का रे विठ्ठला तू लाविला लळा. आमुच्या घरी कामधंदा, आमुच्या घरी कामधंदा, तुमच्या घरी चंद्रभागा, तुमच्या घरी चंद्रभागा. पंढरीचे शेत माझे, पंढरीचे शेत माझे फुलांचा मळा, का रे विठ्ठला तू लाविला लळा, का रे विठ्ठला तू लाविला लळा. आमोचा संसार हा वेथा, आमुच्या संसारी ही वेथा, तुमच्या घरी भागवत गीता, तुमच्या घरी भागवत गीता. पंढरीचे शेत माझे, पंढरीचे शेत माझे फुलांचा मळा, का रे विठ्ठला तू लाविला लळा, का रे विठ्ठला तू लाविला लळा, का रे विठ्ठला तू लाविला लळा. धन्यवाद.